11 साल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारची ऐतिहासिक 11 वर्ष जनसेवेसाठी संकल्प, साधना आणि समर्पणाचा सुवर्णकाळ होता, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. गेल्या 11 वर्षात देशाने आर्थिक पुनरुज्जीवन, सामाजिक न्याय, सांस्कृतिक अभिमान आणि राष्ट्रीय सुरक्षेचं एक नवं पर्व पाहिलं आहे. जेव्हा नेतृत्व गंभीर असतं, संकल्प दृढ असतो आणि हेतू सार्वजनिक सेवेचा असतो, तेव्हा सेवा, सुरक्षा आणि सुशासनाचे नवे विक्रम रचले जातात, हे मोदी सरकारनं सिद्ध केलं आहे, असं शहा म्हणाले. 2014मध्ये जेव्हा नरेंद्र मोदी यांनी देशाची सूत्र हाती घेतली, तेव्हा देशात धोरण लकवा झाला होता. धोरणं नव्हती, नेतृत्व नव्हतं आणि सरकारमध्ये घोटाळे शिगेला पोहोचले होते. अर्थव्यवस्था डबघाईला आली होती आणि प्रशासन व्यवस्था दिशाहीन होती. मात्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारनं किमान शासन कमाल प्रशासन हे तत्व राबवत देशाच्या विकासाचा वेग आणि व्याप्ती हे दोन्ही बदललंय, असे गौरवोद्गार अमित शहा यांनी काढले आहेत. रालोआ सरकारनं शेतकरी, महिला, मागास, दलित आणि वंचितांना प्रशासनाच्या केंद्रस्थानी आणत तुष्टीकरणाऐवजी सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास ही कार्यसंस्कृती निर्माण केली, असं ते म्हणाले. राष्ट्रीय सुरक्षेच्या दिशेनंही ही 11 वर्ष मैलाचा दगड ठरली आहेत. नक्षलवाद शेवटच्या टप्प्यात आहे. जम्मू काश्मीर आणि ईशान्येकडील भागात शांतता प्रस्थापित झाली आहे. भारत आता दहशतवाद्यांच्या घरात घुसून दहशतवादी हल्ल्यांना प्रत्युत्तर देतो, हे मोदी सरकारच्या काळातील भारताचं बदलतं चित्र दर्शवतं, असं शहा यांनी म्हटलंय. मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळात नवा भारत सुधारणा, कामगिरी आणि परिवर्तनाच्या शक्तीनं विकास आणि आत्मनिर्भरतेकडे वेगानं प्रगती करत असून देशवासियांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणून भारताला प्रत्येक क्षेत्रात अव्वल बनवण्याचा हा प्रवास असाच सुरू राहील, असं अमित शहा यांनी म्हटलं आहे. रालोआ सरकारच्या 11 वर्षांच्या पूर्ततेबद्दल देशाच्या विकासगाथेचा, विकास प्रवासाचा आणि देश घडवण्याच्या इतिहासाचा अभिमानास्पद भाग राहिलेल्या प्रत्येक भारतीयाचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी अभिनंदन केलं आहे. पंतप्रधान मोदींच्या गतिमान नेतृत्वाखाली भारत केवळ प्रगतीच करत नाही, तर राष्ट्रांच्या समुदायात आपलं योग्य स्थान मिळवण्यासाठी पुढे जातो आहे, असं त्यांनी म्हटलंय.